जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील तमाम नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की सन दोन हजार चोवीस पंचवीस या चालू आर्थिक वर्षाची घरपट्टी, पाणीपट्टी व जागा भाड्याची रक्कम भरणा करून नगर परिषदेस सहकार्य करावे आणि दंडात्मक व कटू कारवाई टाळावी. जे मिळकतधारक थकबाकी व चालू वर्षाची रक्कम भरणार नाहीत त्यांचे नळ कनेक्शन, पाणी पुरवठा बंद करणे, थकबाकी धारकांची नावे दैनंदिन वर्तमानपत्रामध्ये व चौका चौकात प्रसिद्ध करणे, मिळकत सील करणे, मिळकत अटकावून ठेवणे, मिळकत धारकाच्या घरासमोर वाजंत्री वाजवणे इत्यादी प्रकारची कारवाई नगर परिषदेमार्फत करण्यात येणार आहे. तरी तळेगाव शहर विकासात हातभार लावण्यासाठी व भविष्यात होणारी कटू कारवाई टाळण्यासाठी घरपट्टी, पाणीपट्टी व जागा भाडे इत्यादी कराची रक्कम त्वरित भरणा करून तळेगाव नगर परिषदेस सहकार्य करावे. सुट्टीच्या दिवशी म्हणजेच शनिवारी व रविवारी देखील भरणा केंद्र सुरू राहणार आहेत. मुख्याधिकारी, तळेगाव दाभाडे नगर परिषद, तळेगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे.